या नवीन जिल्ह्यांची होणार निर्मिती. कोणते व किती जिल्हे असणार आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील नवीन जिल्ह्याची यादी 2025 26 जानेवारीला होणार घोषणा. महाराष्ट्रातील नवीन जिल्ह्याची यादी 2025. राज्यात 26 जानेवारी 2025 रोजी नवीन जिल्ह्याची घोषणा होणार आहे. राज्यातील 35 जिल्ह्यापैकी अनेक जिल्ह्याचे विभाजन होऊन 21 नवीन जिल्ह्याची प्रस्तावित आहे. नवीन जिल्ह्याची यादी व मूळ जिल्ह्यापासून विभाजन. अनुक्रमांक 1 मूळ जिल्हा जळगाव, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे भुसावल. अनुक्रमांक 2 मूळ जिल्हा लातूर, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे उदगीर. 3 मूळ जिल्हा बीड, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे अंबेजोगाई. 4 नाशिक, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे मालेगाव. 5 नाशिक, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे कळवण. 6 नांदेड, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे किनवट. 7 ठाणे, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे मीरा भाईंदर. 8 ठाणे, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे कल्याण. 9 सातारा, सांगली, सोलापूर, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे माणदेश. 10 बुलढाणा, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे खामगाव. 11 पुणे, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे बारामती. 12 यवतमाळ, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे पुसद. 13 पालघर, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे जव्हार. अमरावती, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे अचलपूर. 15 भंडारा, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे साकोली. 16 रत्नागिरी, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे मंडणगड. 17 रायगड, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे महाड. 18 अहमदनगर, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे शिर्डी. 19 अहमदनगर, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे संगमनेर. 20 अहमदनगर, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे श्रीरामपूर. आणि 21 गडचिरोली, यामध्ये नवीन जिल्हा होणार आहे अहेरी. महत्त्वाचे मुद्दे असे आहेत. प्रस्तावनेचा उगम 2018मध्ये मुख्य सचिवांच्या समितीने 22 नवीन जिल्हे व 49 नवीन तालुके तयार करण्याचा प्रस्ताव मांडला होता. यानुसार येत्या 26 जानेवारी 2025ला या 21 नवीन निर्मिती जिल्ह्याची प्रस्तावित यादी आलेली आहे. यानुसार नवीन जिल्ह्याची घोषणा ही 26 जानेवारीला होणार आहे. त्यामुळे विविध प्रकारच्या जिल्ह्यांची 21 जिल्ह्यांची महाराष्ट्रामध्ये भर पडणार आहे. धन्यवाद.